कोल्हापूरमधून अतिशय धक्कादायक घटना समोर येत आहे. सुशांत सुरेश गुरव यांच्या घरावर दरोडा पडला. दरोडेखोरांनी केलेल्या मारहाणीत सुशांत यांची पत्नी पूजा ह्या ठार झाल्या. परंतु असं काय झालं होतं पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. सुशांत गुरव यांनाही दरोडेखोरांनी बेदम मारहाण केली. सौ गुरव यांच्या अंगावरील दागिन्यांसह रोख रक्कम लंपास केली आहे. या घटनेने मडलिगे पंचक्रोशी हादरून गेली आहे. सुशांत गुरव यांच्यावर आजरा ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नेहमीप्रमाणे गुरव दाम्पत्य मुलांसोबत घरी झोपले असता रात्री अडीच वाजण्याच्या सुमारास गुरव यांना जाग आली. त्यानंतर ते प्राप्तविधीसाठी गेले होते. दरम्यान त्यांच्या पत्नीने जोराने ओरडताना जोराचा ओरडताना आवाज आला म्हणून त्यांनी पहिले अस पाहिले असता घराचे दोन्ही दरवाजे उघडे असून अज्ञात चौघेजण सौ गुरव यांना मारहाण करताना दिसले. या प्रकारास त्यांनी प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला असता त्यांनाही जबर मारहाण केली. पत्नीच्या अंगावरील दागिने व गुरव यांच्या गळ्यातील चेन व जवळच असणाऱ्या बॅगेतील रोख रक्कम दागिने घेऊन दरोडेखोर पसार झाले. बाहेर येऊन गुरव यांनी शेजार घराशेजारील इतर कुटुंबियांना उठवण्याचा प्रयत्न केला. दरम्यान डोक्याला गंभीर दुखापत झालेल्या सौ पूजा यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. गुरव यांच्या गोंधळाने घटनास्थळी अस आलेल्या इतर ग्रामस्थांनी गुरव यांना तातडीने आजरा ग्रामीण रुग्णालयात उपचार करता दाखल केले होते. आता हे सर्व कसं झालं होतं पहा. जे रेकी करून दरोडा कसा पडला होता पहा. दिवसभर काही बेडशीट विक्रेते, फेरीवाले संशयास्पद रीतीने गुरव दाम्पत्यासोबत वावरत होते. त्यांच्या घरी बेडशीट विक्रीच्या निमित्ताने ते आले होते. या फेरीवाल्यांवरच संशयाची सुई गुरव यांनी व्यक्त केली. घटना घडत असताना गुरव यांची दोन मुलं लहान मुले घटनास्थळीच होती. ती झोपेत असल्याने बचावली, तर त्यांची आई बाहेरगावी पुण्या पुण्या पाहुण्यांकडे गेली असल्याने तीही बचावली. सदर घटना घडल्यानंतर तातडीने पोलीस घटनास्थळी दाखल झाले. श्वान पथकाला पाचारण करण्यात आली. पोलिसांनी घटनेची अधिक माहिती घेतली. चौदा तोळे सोने व रोख नव्वद हजार लंपास केल्याची शक्यता आहे. या दरोड्यामध्ये गुरव कुटुंबियामध्ये पारंपरिक सुमारे बारा ते चौदा तोळे सोन्याचे दागिने व रोख नव्वद हजार रुपये लंपास झाल्याची शक्यता गुरव यांनी व्यक्त केलेली आहे. परंतु सुशांत जे सुशांत सुरेश गुरव होते यांच्या घरावर दरोडा पडला, परंतु दरोडेखोरांनी मारहाणीत केलेल्या सुशांत यांची पत्नी पूजा यांचा मृत्यू झालेला आहे.